हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी जेवण? तर मित्रांनो, आपलं चहा पाणी झालेलं आहे, जेवण नाही झालं अजून, कारण की जेवण एवढ्या लवकर आम्ही करत नाही मित्रांनो. कारण की आज जायचं होतं आपल्याला कामाला, कामाला जायचं होतं, पण मित्रांनो असा विषय झाला की ते मालकांच्या तिथलं कोणाचं तरी काहीतरी झालंय म्हणल्यानंतर, हे म्हणजे तिथल्या शेजारचं पाहुणं कोणतरी वारलंय म्हणल्यानंतर तिकडे गेलो नाही आपण. कारण की कसं आहे, त्यांच्या म्हणजे ते भावकीतलं का कोण आहे म्हणल्यानंतर तिकडे गेलो नाही मित्रांनो. तर त्यांचा फोन आल्यानंतर मग परत त्याला निमगावमधनं माघारी आलो, उरकलं होतं समजा. कारण की आपलं जेवण म्हणजे कसं असतं, 12 वाजता असं जेवण असतं या कामावर गेल्यानंतर. कारण की आपण काम पण चालू आता केलंय मित्रांनो. हो का, कसं आहे माहीत आहे का, आपण केलेलं म्हणजे आपलं स्वतःचं केलेलं आपल्याला कधीच कमी पडत नाही मित्रांनो, हे असा विषय आहे. तर कामावरनं घरी आल्या आल्या मित्रांनो असं अजून डोकं तुम्हाला सांगतो डिप्रेशनमध्ये गेलं. कारण की पिंकीची तब्येत अचानकचपणे खराब होते मित्रांनो. खराब होते म्हणजे विषय तिचा काय होतोय की तिचं आलंय म्हणजे समजा स्टेटमेंट हे करून आणली, दवाखान्यातनं आणली, रक्त लघवी चेक केलेले आहे तिची, सर्व रिपोर्ट हे आहेत. डॉक्टर म्हणलं व्यवस्थित आहे, पण काय होतंय मित्रांनो, तिच्या पोटातच दुखतंय या, म्हणजे पोटात दुखतंय, परत त्याला हातपाय हे सुजत्यात या, असा विषय होतोय बघा. तर मित्रांनो कोण तुम्हाला सांगतो, झोपली होती ते अजूनपर्यंत झोपली होती म्हणल्यानंतर मग तिला हो का आताच उठवून म्हणलं आंघोळी कर. कसं आहे मग आपलं तिथं सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन तरी डॉक्टरांना दावून यावं. पण आता तुम्हाला सांगतो OPD बंद झाली असेल म्हणल्यानंतर 4 वाजता जावं लागेल. कारण की कसं आहे तिचं म्हणजे कशाचा थायरॉइडचा फिरॉइडचा प्रॉब्लेम, पण त्याच्यात तर नाही दावला बरं का काय प्रॉब्लेम, त्या जे रिपोर्ट आलेला आहे त्याच्यात दावला नाही, पण ती तिचं हातपाय ही सुजत्यात आहे. बघू डॉक्टरला एकदा अजून दावून बघू, त्यानंतर गोळ्या औषधं काहीतरी आपलं डॉक्टर देते नाही. कारण की आता भाऊ बहिणीनं कसं आहे, दिवस सरत चाललेला आहे. तर आता पाचवा महिना आहे म्हणल्यानंतर थोडंसं दक्षता घ्यावीच लागते. मग सोनोग्राफी केलेली आहे, तर आपल्या कोणाकोणाला भाऊ बहिणींना सोनोग्राफीतलं कळतं ते नक्की सांगा, ते परत तुम्हाला दावायला येईल पुढल्या व्हिडिओमध्ये. कारण की मला पण आता मित्रांनो कसं आहे, बाहेर जायचं या, बाहेर जाऊन म्हणलं माघारी यावं, तवर त्याला तिला म्हणलं तू आंघोळ बिंघोळ कर आणि काहीतरी थोडंसं फार खा. कारण की कसं आहे मित्रांनो, तिनं काहीतरी खाल्लं पाहिजे. कारण की आता ती एका जीवाचे नाही दोन जीवाचे आहे. आता किती जरी काय केलं तरी तिला आंघोळीला हे आता पाणी काढून हे दिलेलं आहे, तिला वजन उचलायचं नाही म्हणल्यानंतर तिला आंघोळीला हे पाणी काढून मायरो पण गेली खेळायला, मायरोला पण आंघोळ पिंघोळ घातली.
कसं आहे, आपणच आपलं बघावं लागतंय मित्रांनो. कोण कोणाचं बघतं का? आणि लोकांनी लोकाला सांगून कोणाचं सरतं का? ज्याचं त्याचं दुःख ज्याचं त्यालाच आहे मित्रांनो. ज्याच्या त्याच्या वेदना ज्याच्या त्याला आहे त्या. आपण फक्त काय करणार आहे, फक्त सांगणार की असं झालं तसं झालं, होईल ठीक, खा गोळी, अमकं कर, फलान कर. पण ज्याच्या त्याच्या वेदना ज्याच्या त्याला असते त्या. त्याच्यामुळं तिला सांगितलं आणि म्हणलं की ती पण, तिचा पण विषय कसा आहे माहीत आहे का मित्रांनो, ती पण म्हणते की घरी तरी बसून का आहे, मी पण कामाला जाते. आता तिची तब्येत ही अशी आणि तिला कुठं कामाला लावता सांगा बरं. पण तरी पण त्यातून मी म्हणते की मी करते इथं जवळजवळ काम. तर म्हणली हालचाल हे केलेलं माझ्यासाठी चांगलं आहे. पण कसं आहे मित्रांनो, आता रानातनी गवतं गुवतं भरपूर आहे ते न, त्याच्यात कुठं म्हणलं कामाला आणि हिन जाते म्हणलं. आणि कारण की तिच्या मैत्रिणी ही यातल्या बाया हे कामाला जात्यात म्हणल्यावर त्यांच्यात आपले म्हणले आपली करमणूक होऊन जाईल. कारण की आता लाईट पण घरी नाही ना मित्रांनो, लाईट पण गेलेली आहे, काहीतरी लाईटीचं काम चालू आहे म्हणल्यानंतर. आज मी पण गेलतो कामाला, पण मित्रांनो आता तसं झाल्यानंतर आपण पण लय त्यांना म्हणजे प्रेस करू शकत नाही ना. मग समजा आज गडी घरी आहे तर मग उद्याच्याला कुठंतरी बघू म्हणलं. आता जात होतो 2 दिवस गोटी बांधायला, ती पण काम मित्रांनो संपलेलं आहे. कसं आहे, 2 दिवस लागतंय, 4 दिवस खाडं कुठं नाही कुठं आपल्याला जुगाड बघून करावं लागेल. नाहीतर एक जण म्हणलाय जोडीदार की गाडी आहे काम, मग बघू ती पण चाललंय बघायचं आपलं. कारण की त्या गाडीचं काय करायचं, मटेरियल म्हणजे तरकारी भरून न्यायची आणि संध्याकाळची आपली तर निमगावमध्ये खाली करायची, असा विषय आहे. तर बघू आपण तर काय ड्रायव्हर आहे म्हणल्यानंतर आपण काय पण करू शकतो या. तर तसंच चाललंय मित्रांनो आपलं. कुठं आता आपल्याला पण आता आपण एकाचे दोन, दोनाचे चार झालो म्हणल्यानंतर आपल्याला पण परपंचाला भरभक्कम असं लागणार आहे. कारण की आपली मायरोच होती, आता ना आपल्याला अजून दुसरं एक आपलं बाळ येणार आहे. तर झाले आपले चौघ जण, चौघा जणाची फॅमिली झाली मित्रांनो. त्यामुळं हसत खेळत आपलं, आणि कसं आहे लेकरा बाळात हसत खेळत दिवस गेलेला कळत नाही मित्रांनो. कारण की आता जसं आम्ही पहिलं हसून खेळून राहत होतो तसं तर मित्रांनो आम्ही काय आता राहत नाही, पण त्यातून बी आपला प्रयत्न करायचा की कारण की आपली फॅमिली सुखी असल्यानंतर आपण पण खुश राहतो, सर्वच खुश राहतात, त्यांना बरं वाटतं त्यांच्यापाशी बसल्यानंतर बोलल्यानंतर चार गोष्टी आपल्या हसून खेळून चलत राहतं. आणि अजून तर तुम्हाला सांगतो असं आकर्षक असं वाटणार भावा बहिणींनो की आपलं दुसरं जेव्हा ज्या वेळेस बाळ जन्माला येईल त्यावेळेस तर एकदम भारी असं प्रसन्न वातावरण वाटेल. बघू आता मायरूच्या वेळेस तर मित्रांनो मायरूने तर भरभक्कम आपल्याला घेऊन आली होती मायरू, पण आता हे बाळ बघू काय करतंय ते. कारण की मग आमच्या मायरीच्या पायात खरंच मित्रांनो लक्ष्मी होती. कारण की तुम्हाला सांगतो ज्यावेळेस घटस्थापना होती त्यावेळेस आपली मायरू जन्मलेली आहे, तर तिचं पण नाव आपण माहेश्वरी ठेवलेलं आहे. इकडं घट बसायला आणि मायरू जन्मायला आपली गाठ पडली होती.
तर मायरू मायरू ज्या वेळेस जन्मले त्यावेळेसपासून तुमच्या राजभाऊचं काम सुटलेलं होतं मित्रांनो. पर परत चारा थोड्याशा म्हणजे आपण पै पै जोडून समजा मित्रांनो आपण म्हणजे आपल्यापुरतं तर सर्व केलं होतं, पण झाले काही गोष्टी तुम्हाला सांगतो, म्हणजे लग्न यावं हे झालं, त्यात 4 रुपये ठेवलेलं होतं, त्यावेळेस आपण विचार केला नाही. मग ते गेलं, आता झालं गेलं, गेलेलं गेलं गंगेला मिळालं आपलं. इथून पुढं नव्याने आपलं पहिला पै जोडत आपला परपंच थाटायचा म्हणल्यानंतर करावं लागतंय मित्रांनो. कारण की आपलं काय हिकुंड तिकुंड येईल तेवढंच परपंचाला आपली भरभराटी आपली वाढून द्यायची. कुठं कोणाच्या उंजळीनं पाणी पिऊन कोणाचं कुठं पोट भरतं का सांगा तुम्ही. आता मस्त प्रत्येकाचे तुम्हाला सांगतो, प्रत्येकाला ज्याचा त्याचा परपंच आहे, आपण बी आपला परपंच पाहायला पाहिजे. आणि कोणीतरी सारखं होत असतं का? आणि कसं आहे मित्रांनो, माणसाने दिलं तरी माणूस काय करत असतं, ते हांगून काढत असतं आणि 17 वेळा नाकात हाणत असतं. त्यापेक्षा ते आपल्याला हाणून पण नाकात घ्यायचं नाही आणि कोणाला मागायचं पण नाही. जशी आपली चटणी भाकर आपल्याला मिळेल तशी आपल्या घरात आपण खायची. कोणी घरात येऊन बघत नाही की कोणी काय खातंय कोणी काय खातंय. का बघताय मित्रांनो, गरम लय व्हायला लागलेला आहे, लाईट पण गेलेली आहे कुठंतरी, आपलं मेन लाईटीचं काम चालू आहे म्हणल्यानंतर. तर आपली लेकरं बाळं ह्या बा त्यांना जरी त्यांना चांगलं चुंगलं खायला मिळलं तरी आईबापाचं कसं असतं, आईबापाला शिळं पाका असलं तरी चालून जातं. हे असा विषय आहे. तर त्यातून बी आपण काय तीच करणार आहे का मित्रांनो? कसं का असताना जसा दिवस येईल जसा उगवल तसं आपलं चलत राहायचं. आणि 365 दिवसात आपलं पण दिवस कुठं नाही कुठं उगावत्यालं मावळल्यालं उगावणारच आहे. तर ती उगावल्यानंतर तर भाऊ बहिणीनं जर त्या भगवंताच्या मनात जर काय तसे असेल तर त्यातून बी ते आपल्याला बरकता करणारच. हे म्हणजे आपण पण आपलं कार्य करत राहिल्यानंतर कधीच काय कमी पडणार नाही आपल्याला, हे तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो. कारण की इथून पुढं पण आपण जसं टापटीपमध्ये राहत होतो तसं म्हणजे आता थोडंसं घसरण झाल्यामुळं नाही राहायला जमलं, तर इथून पुढं राहण्याचा प्रयत्न 100% तुमचा राजूभाऊचा राहील मित्रांनो. आणि आनंदात राहायचं, खुशीने राहायचं, जशी वेळ आली तसंच चलत राहायचं, एवढं फक्त तुमच्या राजूभाऊने ठरवलेलं आहे. आता आपली फॅमिली आपण मस्तमध्ये राहायचं, हसून खेळून. आणि कुठलं नाही कुठलं काहीतरी आपल्याला जोडधंदा पण करायचा आहे, तर त्याचं पण आपण करू विषय बघू, त्याचं पण काय नाही काय आपण त्याच्यावर पण हे करू. कारण की आता मित्रांनो कसं आहे, काम तरी किती दिवसाचं आलं आणि काम तरी किती दिवस करणार नाही. मग आपली तुम्हाला सांगतो, आपण का आमच्या वडिलांनी काम केलं, आजोबांनी काम केलं, त्यांच्या पिढ्या ह्यातच गेल्या, आपण पण तेच करत राहिल्यानंतर मग मित्रांनो आपल्या लेकरांनी काय करायचं, त्यानंतर त्यांना पण त्यांच्या भवितव्याचं बघितलं पाहिजे, असा विषय आहे. आता लेकरांचं लेकी मातीचं कसं असतं, लेक माती जायची असते, पण एखादं लेकबाळ झाला म्हणजे त्याला पण भाऊ बहिणीनं ते त्याने पण म्हटलं नाही पाहिजे की आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काय केलं. पण कसं आहे, त्याला पण आपलं मोजकच करून ठेवायचं, नाही तर कसं होतं, लय पण कमवून ठेवल्यानंतर त्याला पण जाण राहत नाही मित्रांनो. मग तसं जेवढं आपल्याच्याने होतंय तेवढं तर आपण करणारच आहे. आणि कष्टाने कमवून कमवून किती मित्रांनो कमवू शकतोय माणूस, कारण की त्याला परपंचात खायला लागतंय, प्यायला लागतंय, भरपूर अशा अडचणी आहेत त्या, कपडा लागतो, लत्ता लागतो, हे सर्व अडचणी आहेत त्या. तर मित्रांनो पिंकीची तब्येत खराब आहे म्हणल्यानंतर मित्रांनो मला पण हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, तिला पण उरकायला लावलं या. तर चला पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोनोग्राफीचा विषय दावीन, कसा आहे कसं नाही ते कुणाला जर समजत असलं तर मला नक्कीच सांगा. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, घ्या तर सर्वांनी काळजी, बाय बाय.